Good morning YouTube family. हे बघा, मी मित्राच्या गाडीवर चाललोय शेवगावला माझ्या नवीन नवीन कामावरती. हे बघा, मित्र कसं चालवतोय गाडी फास्टमध्ये एकदम. आणि मी नंतर पोहोचलोय बघा दुकानामध्ये.
दुकानात आलेला आहे. साफसफाई केली आहे, दाखवतो तुम्हाला.
छोटा व्हिडिओ बनवला, बघितला ट्रॅफिक खूप होती. बघा, नेहमीप्रमाणे असं जाम लागलेलं होतं आज, खूप गर्दी होती. अशा प्रकारे खूप पाऊस झाला होता, ट्रॉफिक पण खूप भरपूर होतं.
बा बा बैलांसाठी आणले.
हे बघा, बैल पोळ्यासाठी आलेले असे सजावटीचं सामान होतं बैल पोळ्याचं. पाऊस पण खूप येत होता, एवढा काय बाजार भरलेला नव्हता आज. म्हणा तसा थोड्या प्रमाणातच दुकान होते, गर्दी पण एवढी नव्हती. बघा कसं मस्त हा बघा, माझा मित्र कसा नारळ विकतो. या मित्रांनो.